नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनल या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सॅटेलाईट इमेजनुसार सध्याला सांगलीचा दक्षिण भाग, विजापूर ह्या साईडला मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. तसेच अमरावती, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर येथे पण पावसाचे ढग दिसत आहेत. चांगला पाऊस पडेल तिथं पण. आणि त्याच्या खाली तेलंगणा आणि हैदराबादच्या साईडला मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. तिथेही चांगला अतिवृष्टी होण्यासारखा पावसाचा ढग दिसत आहे. मुसळधार पाऊस पडेल, गारपीट पण होईल. इकडे कर्नाटक भागात दावणगिरी, बंगलोर, अनंतपुरम ह्याही ह्याच्यात साईडला मुसळधार पावसाचा ढग दिसत आहे. इथं छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती साईडला हलकासा पावसाचा ढग दिसतोय. तिथे रात्रीतून पाऊस पडणार आहे. आणि इकडे चिकमंगळूर, हिंदूपूर, मदनपल्लीला मुसळधार पावसाचा ढग दिसत आहे. हा झाला रात्रीतला आढावा. तापमानाचा विचार करायला गेला तर 29-30 सेंटीग्रेड तापमान अजूनही 25, थोडंसं तापमान दक्षिण भागात थोडंसं कमी झालेलं आहे पावसामुळं. बाकीच्या ठिकाणी 29-30 जळगाव साईडला तापमान राहील. सांगली, हुबळी, बळ्ळारी या साईडला 26, 27, 25 सेंटीग्रेड तापमान राहील. 1-2 अंशाने तापमान कालच्या तुलनेत कमी झालेलं आहे. पहाटे सकाळी सकाळीच इकडे नांदेड, लातूरला ह्या साईडला, गडचिरोली, चंद्रपूरच्या साईडला पावसाचा ढग दिसतोय. पाऊस पडताना पहाटे सकाळी सकाळी पाऊस चालू होईल तिकडे. आणि अकोला, लोणार, पुसाड, नांदेड ह्या गोंदिया, नागपूरला ह्याही साईडला सकाळपासूनच पावसाचा जोर असेल व नागपूर साईडला मुसळधार पाऊस पडेल. पुणे, जालना, दापोली, सातारा, अकलूज ह्याही साईडला चांगला पाऊस आहे. उद्याही या पट्ट्यात पाऊस चांगला मुसळधार पडण्याची शक्यता मॉडेल दिसत दाखवत आहे. इकडे सांगली, कोल्हापूर परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. गोवा, पणजी, राजापूर, कोल्हापूर ह्या साईडला चांगला पाऊस दर्शवतोय. 1 वाजल्यापासूनच पावसाला तिकडे सुरुवात होईल दुपारपासूनच. आणि इकडे जळगावला तापमानाचा विचार करायला गेला तर जळगावला 43 सेल्सिअस तापमान आणि नंदुरबार, जळगाव इकडे ह्या भागात मालेगाव साईडला सुद्धा चांगला तापमान आहे. बाकीचे उर्वरित 35 ते 39 सेल्सिअस तापमान उद्या नोंदवेल. सोलापूर भागात, सांगली भागात थोडंसं तापमान कमी झालेलं आहे, पण उकाडा हा असणारच आहे उद्याही.
उद्या खास करून सांगली, सोलापूर, हैदराबाद, रामगुंडम, नांदेड ह्या पट्ट्यात, हुबळी, बेळगाव आणि गोवा ह्या पट्ट्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता उद्या जास्त दिसत आहे. सर्वच काही ठिकाणी असं पडणार नाही आहे, पण पडणार तिथं मुसळधार पाऊस पडणार आहे. हुबळी, बेळगाव, बळ्ळारी, मंगळूर याही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता उद्या दिसत आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे, जे स्थानिक वातावरण कसं बनेल त्याच्यावर अवलंबून आहे. नाशिक, मालेगाव ह्याही परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता उद्या दर्शवत आहे. नंदुरबार, जळगावला, नंदुरबारला हलकासा, जळगावला स्थानिक वातावरण झालं तर पाऊस उद्या दाखवत आहे. उद्याच्या भागात आणि परत पाहायला गेलं तर नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद याही भागात दुपारनंतर पावसाला हजेरी चांगली आहे, चांगला पाऊस पडणार आहे. तिथं पण गडगडाटी पाऊस, वादळी पाऊस असणार आहे. आणि सायंकाळी 5-6च्या दरम्यान पाहायला गेलं तर पणजी, गोवा, सांगली, विजयपूर, बागलकोट ह्याही परिसरात चांगला <clears throat> मुसळधार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा सारासार विचार करायला गेला तर तासगाव, सांगली, मालगाव, देशिंग ह्याही परिसरात, डोंगराळ परिसरात चांगला पाऊस उद्या दाखवत आहे. कडोली, किनी, ज्योतिबा हिल, कोल्हापूरच्या साईडचा भाग, इचलकरंजी याही भागात उद्या हलका ते मुसळधार, मध्यम ते मुसळधार पाऊस उद्या तिथं दाखवत आहे. उर्वरित भागात स्थानिक वातावरण कसं बनेल त्याच्यावर अवलंबून आहे की पाऊस कसा पडेल. इस्लामपूर साईडला पुसाड, आष्टा वगैरे ह्याही साईडला चांगला पाऊस पडणार उद्या आहे. सोलापूर, अक्कलकोट, आनंद ह्या परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. राजापूर, कडोली याही भागात कोल्हापूर साईडला किंवा रत्नागिरी साईडला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर आत्ता उद्याच्या भागात बघायला तर जोर कायमच आहे आणि दक्षिण भागात, मेन करून दक्षिण भागात पुढच्या काही दिवसात अतिवृष्टीचा धोका संभवतो असंही मॉडेल ते दर्शवत आहे. उद्याचा सारासार या मॉडेलनुसार विचार करायला गेला तर महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे, पण पावसाचा जोर म्हणजे ठीक आहे, म्हणजे आपल्याला स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता उद्या जास्त आहे. सर्वत्र पाऊस पडणार आहेच. बेळगाव, हैदराबाद, कर्नाटक परिसरात चांगला पाऊस पडणार आहे आणि तिथून 2 दिवसानंतर हुबळी परिसरात चांगला मुसळधार पाऊस पडणार आहे. हुबळी, बळ्ळारी, मंगळूर परिसरात. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर चॅनल परत अनेकदा विनंती करून सांगतो, सबस्क्राईब करून घ्या. पणजी, हुबळी, बळ्ळारी येत्या काही दिवसात दक्षिण भाग कर्नाटकचा गोवा साईडला मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.